नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, तुम्ही जर दूध उत्पादक शेतकरी असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि दिलासादायक असा निर्णय आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहे. दुधाला हे प्रति लिटर मागा अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, हे अनुदान किती आहे हे संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा. असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती येत राहतील. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही जर बघितले तर दूध उत्पादक शेतकरी मित्रांना मोठा दिलासा देण्यात आलेला आहे. मित्रांनो, दुधासाठी पाच रुपये प्रति अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, दूध उत्पादक प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याचा शासन निर्णय झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे होते. मित्रांनो, राज्यातील सहकारी दूध संघामार्फत ही अनुदान योजना राबवण्यात येणार आहे. मित्रांनो, सहकारी दूध संघांनी दूध उत्पादक शेतकरी मित्रांना तीन पॉईंट दोन फॅक्ट व आठ पॉईंट तीन एन एस एफ या प्रतिकरिता किमान एकोणतीस रुपये प्रति लिटर इतका दर हा बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने जमा करावा लागणार आहे. मित्रांनो, त्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्यांना शासनामार्फत पाच रुपये प्रति लिटर प्रमाणे बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारे या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, नोव्हेंबरमधील आकडेवारीनुसार सहकारी दूध संघामार्फत दररोज त्रेचाळीस पॉईंट एकोणसत्तर लाख लिटर दूध संकलित करण्यात येत असते. मित्रांनो, पाच रुपये प्रति लिटर अनुदानाप्रमाणे दोन महिन्यांसाठी एकशे पस्तीस कोटी व चौवेचाळीस लाख इतके अनुदान हे आवश्यक असणार आहे. मित्रांनो, ही योजना एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये राबवण्यात येणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर बघितले तर राज्याच्या दूध दरामध्ये प्रश्नांसंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली नागपूर येथे बैठक झाली होती. त्यानंतर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे हा निर्णय एक महत्त्वाचा असा ठरणार आहे. याबद्दल लवकर शासन निर्णय हा निर्गमित करण्यात येणार आहे आणि ह्या योजनेला या ठिकाणी सुरुवात करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला जर आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.